नमस्कार, मी रवींद्र जाधव, तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी, दौंड. सध्या दौंड शहरामध्ये घनकचरा व्यवस्थापन आणि संकलन याच्या टेंडरच्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात गदारोळ माजलेला आहे आणि राजकीय कुरघोडीमध्ये सध्या या जानेवारी महिन्यापासून ते आजपर्यंत संपूर्ण शहरभर जो कचरा साठलेला आहे त्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे, आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु गे या चार कोटीच्या टेंडरसाठी दोन राजकीय गटामध्ये जी कुरघोडी चालू आहे त्यामध्ये नागरिकांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे आणि यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही विनंती केली आहे की सदरचं जे टेंडर प्रकरण आहे त्या बाबतीमध्ये प्रशासकीय जे काही नियम आहेत त्याप्रमाणे टेंडर प्रक्रिया पार पाडून लवकरात लवकर ज्याला कोणाला टेंडर मिळेल त्यांना टेंडर देऊन या शहरातील हा प्रश्न मिटवावा. कारण या <clears throat> कचऱ्यापायी हवेचं प्रदूषण वाढलेलं आहे. ओला आणि सुका कचरा कचरा एकत्र झाल्यामुळं आणि सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं पाऊस पडल्यामुळं पुन्हा एकदा त्या दुर्गंधी संपूर्ण शहरभर पसरलेली आहे. नुकतंच कालपासून आरोग्य खात्याने एक रिक्षा फिरवली आहे दौंड शहरामध्ये आणि त्यांनी आरोग्याच्या काळजी घेण्याबाबत सर्व आवाहन केलेलं आहे. तर हे जे प्रकार वाढत आहेत हे केवळ आणि केवळ या कचरा न उचलल्यामुळं आणि शहरभर जो कचरा झालेला आहे त्यामुळं हे आजाराचे प्रमाण वाढलेले आहेत. आपल्याला नगरपालिकेला गेल्या दोन वर्षापासून तीनशे साठ रुपये घरगुती आणि पाचशे चाळीस रुपये दुकानदारांना एक वेगळा स्वच्छता कर म्हणून उपयोगाकरता शुल्क हे भरावं लागतं. घरपट्टीबरोबरच ते आपण भरतो आणि तरीसुद्धा आपल्याला या सोयीसुद्धा मिळत नाहीत. याबद्दल राजकाय राजकीय व्यक्तींनी पण विचार करणं गरजेचं आहे. नागरिकांना वेठीस धरू नये ही विनंती. धन्यवाद.